एका मजुराने दुसऱ्या मजुराची हत्या केल्याची घटना डोंबिवली पश्चिमेकडे घडली आहे. या प्रकरणी हत्या करणाऱ्या मजुराला विष्णुनगर पोलिसांनी अटक केली असून जेवण सांडल्याने या मजुराची हत्या झाली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार जयसान मांझी असं अटक केलेल्या मजुराचं नाव आहे, तर गौरव उर्फ चित्तमन जगत असं या हत्या झालेल्या मजुराचं नाव आहे. जयसान मांझी आणि गौरव उर्फ चित्तमन जगत हे दोघे जण एका बांधकामाच्या ठिकाणी एकत्र राहत होते. 2 दिवसांपूर्वी बांधकामाच्या साईटवर पडलेल्या जेवणाच्या वादावरून या दोन कामगारांमध्ये वाद झाला. वादाचे पर्यावसन माराहाणीमध्ये झालं आणि जयसान मांझी आणि गौरव जगत याच्यावरती बांबूच्या काठीने प्रहार केल्याने त्याचा मृत्यू झालाय. पोलिसांनी जयसान मांझी याला अटक केली आहे.
दीनदयाळ रोडवर शुभदा कॉपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीची एक कन्स्ट्रक्शन साईट आहे. तिथं हे ओरिसाचे एकाच गावातले मजूर, 5 मजूर आणि इतर काही मजूर एकत्र राहत होते. त्यांचे आपसामध्ये जेवण सांडण्यावरून भांडण झालं. यातल्या आरोपी जयसन मांझी याने जेवण सांडलं या कारणावरून इतर आणि मयत यांची भांडणं झाली. इतर मयत आणि आरोपीबरोबर भांडणं झाली आणि त्या कारणाचा राग धरून ही परवा दिवशी 8:30ची घटना आणि रात्री त्यानंतर 10:30-11च्या सुमारास तो झोपलेला असताना मयत त्याने जयसनने येऊन त्याला डोक्यामध्ये बांबू घालून मारून त्याचा खून केलेला आहे. त्यानंतर तो पळून गेला, पण त्याला आम्ही नंतर अटक केलेली आहे.
ते काहीच नाही अजून पण.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.